मुलामुलाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे अगदी म्हणजे बाळासाहेब खरोखर वरती बघत असतील तर खरोखर बाळासाहेबांना तिथे आनंद होत असेल आणि बाळासाहेब नक्कीच खुश असतील. आणि आपल्या इथं बाळासाहेबांच्याच आपण वतीने आपण उमेदवार दिलेले आहेत आप्पासाहेबांना, तर या ठिकाणी आपली मशाल ही चिन्ह घेऊन आम्ही घरोघरी.
आज स्मृतिदिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज साहेबांना वंदन करून त्यांना स्मृतिदिनानिमित्त त्यांना हे केलं आहे आणि त्यासाठी या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज बाळासाहेबांच्या आठवणींना परत एकदा उजाळा दिला आहे आणि या हिंदुस्थानाचा हिंदू सम्राट वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा देऊन पुन्हा एकदा लोकांना सगळ्यांना जनतेला समजावून सांगून की आज आपण पुन्हा एकदा साहेबांना साबूत करून दाखवलं आहे की आज हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे हे आपल्या सोबत आहेत आणि आपण सगळे एकत्र काम करतो. त्यानिमित्त आज स्मृतिदिनानिमित्त आज पुन्हा एकदा तुम्हाला विनम्र.
बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी आज या ठिकाणी अनेक नागरिक गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये मुंबई शहर आणि Maharashtra याच्यामध्ये एक वे-, वेगळं असं चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न बाळासाहेबांच्या माध्यमाशी झाला, माध्यमातून झाला. मी मंत्री असताना बाळासाहेबांशी संबंध जास्त आले. मुंबईच्या शहराचा विकासाचा रोडमॅप माझ्याजवळ तयार आहे, तुम्ही आणि पवारसाहेब आपण एकत्र बसून त्याचा विचार करू, अशा पद्धतीने बाळासाहेबांनी मला देखील, म्हणजे मी निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला पाडून निवडून आलो या संदर्भातलं कुठं काय ना, निवडणूक संपली की विकासाची गोष्ट करायची, अशा पद्धतीने बाळासाहेबांनी अनेक वेळा चार पाच वेळा आमच्या पब्लिक मीटिंगमध्ये बाळासाहेबांनी माझं कौतुक केलं. असा दिलगा दिलदार असं व्यक्तिमत्व, खंबीर असं व्यक्तिमत्व, समृद्ध असं व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन जाणार असं व्यक्तिमत्व, हे सर्व असताना देखील ताठ मानेने मराठी माणूस उभा राहिला पाहिजे म्हणून ठाकरी भाषेत देखील बोलणारं व्यक्तिमत्व असे बाळासाहेब होते. त्यांच्या स्मृतीला पुनश्च वंदन.